तू घेतला नाही.
हर्षवर्धन सपकाळ बोलतात.
महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांचा टप्पा क्रमांक 2 महानगरपालिका निवडणुका सुरू आहेत. तारीख पे तारीख, तारीख पे तारीख असा घोळ घालत असताना आणि फ्री अँड फेअर इलेक्शन संपन्न करण्याच्या धोरणाला काळीमा फासत एकंदरीत सगळ्या व्यवस्थेचा खेळखंडोबा हा देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे दोन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि एकनाथरावजी शिंदेसाहेब यांनी महाराष्ट्राची लोकशाही गुंडाळण्याचा खेळ हा सुरू केलेला आहे. नगरपालिकेच्या निवडणुकीत जो तमाशा सत्ताधाऱ्यांनी जो मांडला होता त्यातला वग होता पैसा फेक तमाशा देख. आता शहरी भागात महानगरांमध्ये आल्यानंतर आता त्यांनी वगाचं नाव बदललंय, तमाशा त्यांचा तसाच चालू आहे. बाप बडा ना भैया सबसे बडा रुपैया हा वग आणि हा तमाशा आज सुरू आहे. त्यामुळे निवडणुका ह्या लोकशाहीचा सण आहे आणि नागरिकांनी त्यांच्या सदसद्विवेकबुद्धींनी मतदान करणं ही संविधानाने दिलेला त्यांचा अधिकार आहे. राजकीय पक्षांनी त्यांचे विचार, त्यांचा जाहीरनामा लोकांपुढे मांडायचा, मतांचा जोगवा मागायचा आणि सर्वाधिक मते ज्याला मिळतील तो माणूस विजयी होतो. आणि हातात हात घालून सर्व राजकीय पक्ष जरी असले तरी संस्कृती जोपासण्याचं काम हे झालं पाहिजे. हा एकंदरीत असणारा निवडणुकीमधला एक संस्कार आहे. राजकीय पक्षांकडून सदरची अपेक्षा देखील व्यक्त होत आहे. महाराष्ट्राला, भारताला निवडणुका काही नवीन नाहीत. पंडित जवाहरलालजी नेहरूंच्या काळातील निवडणुका, विरोधकांशी त्यांचे असणारे संबंध नवे नव्हे तर सर्व विचारधारा ज्या आहेत त्या विचारधारा या जिवंत असल्या पाहिजे आणि लोकांनी सदसद्विवेक बुद्धीला त्यांच्या आवाज देऊन, हाक देऊन निवडणुका घेतल्या पाहिजे आणि सर्वांना लोकशाहीमध्ये स्पेस असली पाहिजे हे धोरण नेहरूजींनी ठरवलं. आणि त्याकरता त्यांच्या पहिल्या मंत्रिमंडळात 6 बिगर काँग्रेसी लोकांना त्यांनी मंत्री केलं की जे काँग्रेसचे नव्हते.
आणि त्याच्या मागचा हेतू की विचाराची देखील विविधता असली पाहिजे आणि त्यातून चांगलं काय, समाजहिताचं काय हे लोक निवडतील आणि त्याकरिता राजकीय पक्ष प्रबोधन करतील. मात्र ही आपली असणारी मोठी परंपरा, संस्कृती ही गुंडाळून ठेवल्या जात आहे. तर दुसरीकडे गावगाडा जेव्हा आपण चालवतो तेव्हा गावगाडा चालत असताना केवळ केवळ आणि केवळ राजकीय पक्ष म्हणून पुढे जाता येत नाही. सर्व स्थानिकांना सोबत घेऊन आणि स्थानिकांची मोठ बांधूनच पुढे जाणं आवश्यक असतं. हे पंचायत राजचं, स्थानिक स्वराज्य संस्थांचं स्वरूप याला देखील काळीमा फासत आहे आणि यांची जी भूक आहे, सत्तेची जी भूक आहे, ही आता एका फार मोठ्या लोकशाही गिळंकृत करण्याच्या निर्णायक टप्प्यावर येऊन ठेपलेली आहे आणि लोकशाहीला वाचवण्याच्या अनुषंगानं सर्व नागरिकांच्या सदसद्विवेकबुद्धीला आम्ही पुन्हा एकदा हाक देत आहोत. आणि नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जो पैशांचा जो मोठ्या प्रमाणावर वापर झाला, मतदारांना पैसे दिले गेले, प्रलोभनं दिल्या गेले, त्याचाच कित्ता हा गिरवला जात आहे. महानगरपालिकेमध्ये आता अधिक बेश्रम स्वरूपाचं एक चारित्र्य घेऊन भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्रपक्ष हे निवडणुकीला उतरले आहेत. घोडेबाजार नावाचा शब्द हा लोकशाही विरोधात वापरला जातो आणि निवडून आल्यानंतर घोडेबाजार मांडला असं म्हटलं जातं. मात्र यावेळेस घोडेबाजार जो आहे हा निवडून येण्याच्या आधीच हा घोडेबाजार जो आहे हा भारतीय जनता पक्षाने आणि त्यांच्या मित्रपक्षांनी मांडला आहे. एकंदरीत अनपोज निवडून आणण्याच्या या सर्व त्यांच्या कारस्थानाचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि निषेध करण्याच्या मागचं जे कारण आहे ते काँग्रेस ही केवळ भूमिका यामागे नाही, तर संविधान आणि लोकशाही आणि निकोप लोकशाही या अनुषंगानं देखील आज सगळ्या नागरिकांनी या सर्व प्रवृत्तीचा आणि या सर्व घटनांचा निषेध केला पाहिजे, ही भावना देखील या निमित्ताने व्यक्त करतो. अनपोज हे आपोआप झालेला नाही, अनपोज कोणी माणूस लोकप्रिय म्हणून झालेला नाहीत. अनपोज करण्याकरता मोठ्या प्रमाणावर धाक दफट आणि पैशाचा मोठा खेळ झाला आहे आणि हा सगळा खेळ असताना याचे मूक साक्षीदार हे निवडणूक आयोग याचा मूक साक्षीदार कुठेतरी बनलेला आहे. व्यवस्था ही देखील या सगळ्या गुंडागर्दीमध्ये ही सत्ताधाऱ्यांचा त्यांना सपोर्ट करताय, त्यांना पाठिंबा देत आहे, हे देखील या निमित्ताने स्पष्ट होत आहे. आणि वेळीच आपण सावध जर झालो नाही तर काळ आपल्याला माफ करणार नाही, ही देखील साध आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं तमाम नागरिकांना या ठिकाणी घालू इच्छितो. आणि अनपोज जरी निवडणुका झाल्या असल्या तरी नोटाचा जो अधिकार आहे तो अबाधित आहे, त्यामुळे नोटाचा अधिकार हा अनपोज झालेल्या ठिकाणी जो निवडून आलाय हा सोडून हा जो ऑप्शन आहे तो दाबण्याच्या अनुषंगानं तिथे मशीन ठेवावी. मतदानाच्या दिवशी निवडणुका होत असताना लोकांना या सगळ्या प्रक्रियेचा निषेध नोंदवता यावा किंवा त्यांना त्यांचा अधिकार जो आहे तो मतदानाचा वापरता यावा म्हणून निवडणूक आयोगाने त्या दिवशी तिथे अनपोज, तथाकथित अनपोज जरी झाले असले तरी नोटा या ऑप्शनचं बटन आणि मशीन त्या ठिकाणी ठेवावी, ही काँग्रेस पक्षाची आमची मागणी आहे. या सर्व प्रक्रियेला काळीमा फासण्याचं जे काम आहे हे अनेक पातळीवर वेगवेगळ्या ठिकाणी झालं आहे. मात्र देशाचे राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, राज्यपाल आणि विधानसभा, विधान परिषदेचे सभागृहाचे जे अध्यक्ष आहेत हे सर्व एक संविधानिक पद आहे, हे गरिमेचं पद आहे. आपण राज्यपालांना, राष्ट्रपतींना महामहिम म्हणतो आणि विधानसभेच्या, विधान परिषदेच्या अध्यक्षांना देखील त्याच प्रवर्गामध्ये आपण समजतो. ते कोणत्याही एका पक्षाचे नसतात. जेव्हा निवडून येतात तेव्हा भले ते कोणत्या पक्षाचे असू शकतात, मात्र निवडून आल्यानंतर त्यांनी कस्टोडियन म्हणून, सभागृहाचं कस्टोडियन म्हणून आणि संविधानाचा कस्टोडियन म्हणून त्या ठिकाणी त्यांची कर्तव्य पार पाडली पाहिजे. मात्र जे नार्वेकर नावाचं जे प्रकरण महाराष्ट्राच्या जाज्वल्य स्वरूपाच्या एक सांस्कृतिक इतिहासामध्ये एक समोर आलेलं आहे, हा सगळा आपली संस्कृती बुडवणारा, महाराष्ट्र धर्म हा डुबवणारा अधर्मी अशा स्वरूपाचं राहुल नार्वेकरांचं एकंदरीत आतापर्यंतचं योगदान आणि त्यांचं कर्तृत्व राहिलेलं आहे. हे कर्तृत्व फक्त भारतीय जनता पक्षाच्या दृष्टिकोनातून आहे अथवा हे करंटेपण हे कायम स्वरूपामध्ये त्यांच्या कपाळावर गोंदवल्या गेलेलं आहे. महाराष्ट्राचं हे काळा एक पान आहे. एवढं परखड त्यांच्यावर टीका करण्याचं कारण काय, तर राहुल नार्वेकरांना दुसऱ्यांदा विधानसभेचा अध्यक्ष का केलं? कारण पहिल्या वेळेस त्यांनी अनुसूची 10 अर्थात पक्षांतर बंदी कायदा या विषयाच्या अनुषंगानं सत्ताधाऱ्यांना मदत केली. त्यावेळेस त्यांनी संविधानाच्या छातीत सुरा खुपसण्याचं काम हे राहुल नार्वेकरांनी केलं होतं आणि त्यावेळेस अनुसूची 10चं मर्डर केलं, संविधानाचं मर्डर केलं, म्हणून त्यांना दुसऱ्या टर्ममध्ये शबाशी खातर पुन्हा विधानसभेचा अध्यक्ष करण्याचा बेशरमपणा, क्रूरपणा हा भारतीय जनता पक्षानं त्यांच्या निवडीच्या वेळेस दाखवला होता. आता हेच राहुल नार्वेकर यावेळेस निवडणूक आयोगाला फासावर लटकवण्याचं काम हे सर्वांच्या साक्षीनं हे करत आहेत. या संदर्भामध्ये आम्ही निवडणूक आयोगाकडे तक्रार केली, त्यांच्याकडे आम्ही धावून गेलो आणि निवडणूक आयोगाने सगळं ऐकून घेतल्यानंतर निवडणूक आयोग सकाळी आमच्या पत्राचं उत्तर संध्याकाळी देताना सांगतो की पुरावे सादर करा.
लाज वाटली पाहिजे निवडणूक आयोगाला. अहो, पुरावे काय, हे सगळं पब्लिक डोमेनमध्ये आहे. तुमचा निवडणूक निर्णय अधिकारी तिथे बसलेला आहे, तिथे प्रत्येक गोष्टीचा CCTV असतो, अर्ज देणाऱ्या माणसाचं रेकॉर्डिंग केलं जातं, सगळं व्हिडिओ शूटिंग असतं. ही असणारी सुप्रीम कोर्टाचीच नव्हे तर ही निवडणूक आयोगाची असणारी एक मोठं निर्देशानुसार नव्हे तर सुप्रीम कोर्टाच्या निर्देशासोबतच आपल्याला भारताच्या निवडणूक आयोगानं जी मोठं ऑपरेटिव्ह ठरवून दिली त्यातला तो भाग आहे. आता ते फुटेज तुमच्याजवळ आहे, आम्ही आपल्याकडे तक्रार केलेली आहे, त्या तक्राराची आपण चौकशी करायला पाहिजे, ताबडतोब गुन्हे दाखल करायला पाहिजे. मात्र आता यातून तो मी नव्हेच नावाचं जे नाटक आहे हे निवडणूक आयोग करतोय. इथं पर यावर आम्ही सांगितलं की आम्ही आंदोलन करू, आपल्या तिथे दालनात येऊन बसू. त्यावर निवडणूक आयोगाने चौकशीचे आदेश दिले. आता चौकशीचे आदेश दिल्यावर तिथे चौकशीमध्ये निष्पन्न हे झालं की यामध्ये अधिकाऱ्यांचं चुकलेलं आहे आणि यामध्ये ज्या आम आदमी पार्टी आणि समाजवादी या दोन पक्षाचे अर्ज हे पैसे भरून टोकन देऊन देखील अर्ज भरून घेतले नाही, ही बाब सगळ्यात उघडकीस आली आहे. आणि हे का भरून घेतले नाही तर तिथे दरवाजावर आणि त्या परिसरात दस्तूरखुद्द राहुल नार्वेकर विधानसभेचे अध्यक्ष हे त्या ठिकाणी थांबतात, तिथे दमदाटी करतात, प्रशासनावर दबाव आणतात, लोकांना आत जाऊ देत नाही, अशा स्वरूपाच्या तक्रारी आणि अशा प्रकारची परिस्थिती आहे. दुपारी 4 वाजेनंतर तर CCTV footage हे गायब केलं जातं आणि विधानसभेचे अध्यक्ष एवढं सन्मानाचं पद, एखादा चौकातला टपोरी पोरगा जसा वागतो, एखादा मवाली जशी दमदाटी करतो तशी मवाल्यासारखी टपोऱ्यासारखी दमदाटी राहुल नार्वेकर हे करताना आढळून आलेले आहेत. कोणाला पोलीस मारतील सांगतात, त्यांचे हातवारे बघा, त्यांची देहबोली बघा. काय आपल्या विधानसभेचा महाराष्ट्राचा अध्यक्ष इतका चीफ स्वरूपामध्ये त्यांचं वर्तन आहे. चीफ मिनिस्टर अजून किती चीफ लोकांना तुम्ही प्रमोट करणार, हाही प्रश्न या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित होतोय. राहुल नार्वेकरांच्या कार्यालयात 70 कर्मचारी आहेत आणि चुनचुन के त्यांनी याची निवड केलेली आहे. आम्ही माहिती मागत आहोत की त्यातले आपण अधिकृत किती आहेत आणि यामध्ये जे भ्रष्ट कारभार करण्याकरता महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे, कोणाचा सिडकोचे प्लॉट गिळंकृत करण्याचा धंदा आहे, कोणाचा MIDCचे प्लॉट करण्याचा धंदा आहे, कोणी बिल्डरशिपमध्ये आहे, कोणी ब्लॅकमेलर आहे, असे सगळे जे गुंड जे आहेत, असे जे भ्रष्ट अधिकारी जे आहेत यांना एकत्रित विधानसभेमध्ये करून त्या ठिकाणी विधानसभे अध्यक्ष म्हणून नव्हे तर एक आका म्हणून वावरण्याचं एक पाप हे राहुल नार्वेकरांकडून होत आहे. आणि जर आता अधिकाऱ्याची कृती अयोग्य अशा स्वरूपाचा शेरा असणारा जर अहवाल प्राप्त झालेला आहे तर निवडणूक आयोग मूग गळून गप्प का? आणि असा अहवाल आल्यानंतरही त्या अहवालामधली जी एक ओळ आहे ती पोटगेपणा ज्याला म्हणतात, थिक स्किन ज्याला म्हणतात, गेंड्याची कातडी ज्याला म्हणतात, बेशरम ज्याला म्हणतात त्याचा उल्लेख या अहवालामध्ये आहे. अहवालात सांगितलंय की निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची ही कृती कायद्यानुसार उचित असली तरी प्रशासकीय आणि व्यावहारिकदृष्ट्या योग्य नसल्याचा ठपका अहवालात ठेवलेला आहे. हे कोणते शब्द आणले? कायदेशीररित्या योग्य आणि प्रशासकीय दृष्टिकोनातून अयोग्य, म्हणजे शब्द छळ जो आहे, बुद्धिभेद जो आहे, केसांनी गळा कापणं जे आहे, हे कसं असतं हे या माध्यमातून लक्षात येत आहे. तर तात्काळ स्वरूपात राहुल नार्वेकर यांच्यावर आचारसंहिता भंगचे गुन्हे दाखल करावेत. ते CCTV जे फुटेज जे आहे ते सार्वजनिक करावं. तिथल्या ज्या उमेदवार, जे दोन उमेदवार आहे आम आदमी पार्टीचे आणि समाजवादीचे, यांच्या तक्रारी घेऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे. तिथे धमकवल्या प्रकरणी हरिभाऊ राठोड जे आहेत यांच्या तक्रार घेऊन त्यांच्या धमकवल्याच्या अनुषंगानं त्यांच्यावर धावून गेल्याच्या आणि त्यांना दमदाटी.